घर आहे का बरोबर आहे घर
हा, बरोबर आहे अण्णा काय आहे ना अण्णाचं ना हे रोजच असतंय बुळबुळ.
आयला अण्णा आलेत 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 गाडीचा आवाज येतो
माझ्यापेक्षा अण्णाच नटत आहे जास्त.
गाडीचा आवाज आला म्हणजे वाघ आलाय वा अण्णा म्हणजे आपला वाघ गेला का
का हो इतका उशीर केला आमच्या मागे याला?
गाबड्या थांबायचं नाही का? मी काढलाय तुला, तू बापाला नाही शिकवायचं.
बरं अण्णा इथं लोकांच्या दारात कशाला भांडणं आपलं? चला आपलं आज तरी आज तरी धीराने घ्या अण्णा.
कसं बोलतोय ते बघितलं का?
अण्णाला ना माझं लगीन व्हावं का नाही वाटत काय कळतच नाही मला काय.
अरे झालं का चाललं तुमचं?
एक तर पोरगी भेटत नाही, इकून तिकून भेटली, लावलाय उशीर.
घरी ना दारी तीच तुमचं. अण्णा इथं काय लोकांच्या दारात भांडणं करायचे आता?
लोकांच्या दारात भांडणं करायला आलो का? बापाला नाही शिकवायचं. मी तुझा बाप आहे, तू माझा बाप आहे. बापाला शिकवतोय तो.
बरं जाऊ द्या बरं आता घ्या धीराने, चला आपलं.
तुमची रोजचीच बुळबुळ आहे, इज्जत घाल ना पाहुणे देखत. माझं लगीन होणार, लगीन होणार आहे आता.
अण्णा.
गाबड्या येड्या नाही करायचं. यांना लग्न जमलंच पाहिजे तुझं. अन्नाची मान अशी खाली गेली तिथून सांगितलं नाही म्हणशील परत
चला चला अण्णा चला.
या पाहुणं, राम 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 राम
राम राम
राम राम राम.
डबऱ्या गप्पाच म्हणलो होतो ना, गप्पा घालायची नाही तर इज्जत घालायची नाही हो. राम राम
राम राम
या या या.
बसा
बसा जबरदेव बसा.
पाहुणे काय अडचण प्रवासाला?
नाही, छान प्रवास झाला.
लय उशीर केला याला.
झाला उशीर.
किती वेळ त्याला वाट बघतात आमच्या इथं.
हा ना. अरे जबरदेव काय करतो तू?
अयो अण्णा नवरी कुठे आहे?
अगो बाय नवरदेव नेमका कोणचा आहे?
हो पाहुणं, नवरदेव कोणता आहे यातला?
नवरदेव होय हे नवरदेवाचे वडील आणि हे नवरदेव आमचा जबरदेव.
नवरदेवाचा बाप लयच तरुण दिसतोय.
लवकर लग्न झालं माझं.
हा होय.
अण्णा तुम्ही पोरगी मला बघायला.
तू गपरा म्हणलं ना.
अगं जरा पाणी आण पाहुण्यांना.
अण्णा गोठाळा होतोय
काय गोळ जबऱ्या गबस
अण्णा खरंच गोळ होतोय ती पोरीची आई आहे.
अयो
हा का
पोरीची आई आहे? पोरगी कसली असेल
अरे पोरगी येईल ना गडबड काय सर करता बसा तुम्ही मुलगी बी येईन.
ए गाबड्या नीट बस ना
अण्णा मला पोरगी बघायची.
हो बोला पोरीला.
येते चहा घेऊन येते एक दोन मिनिटं.